मग कोणामुळे? मग मग कोणामुळे
माझ्यामुळे
ए लैला मजनू, जरा शांत बसा ना यार.
होतं?
जरा झोपू द्याल की नाही मला?
Sorry sorry.
Shut up guys.
बापाला शटाप बोलली, ही अजून का झोपली आहे?
विचारा तिला, काय रात्र रात्रभर त्या मोबाईल मध्ये टाक टूक टाक टूक करत बसलेली असते ना, तिचं तिला माहिती, विचारा तिला.
ए श्रुती उठ, कॉलेजला तुझा बाप जाणार?
हा, तुम्ही जा डॅड.
हे बघ, मला कॉलेजला पाठवते. काय करू मी यांचं? एकदा बापाला घराबाहेर काढा म्हणजे झालं तुमचं.
Mama!
नाही, ह्या मुलगा घराबाहेर नाही, मला रस्त्यावर आणणार आहे.
Mama! I'm sorry, Dad.
ए, मला डॅड बोलायचं नाही, कळलं? मला डॅड बोलायचं नाही.
अहो तुम्हाला नाही बोलणार मग कोणाला बोलणार तो डॅड?
एडीएस काय का इंग्लिश मध्ये डॅड बोलायचं नाही तर बेलार वाटतं का डेड डेड वाटतं.
Ah, you Indian.
ए,
माँ, माँ मुझे आशीर्वाद दे माँ.
हा बाळा.
आज तेरा बेटा ऑडिशन के लिए जा रहा है, उसे आशीर्वाद दे कि उसे अच्छा रोल मिले.
हो ग बाळा, माझा आशीर्वाद तर आहेच ना रे तुझ्या पाठीशी. मी तर म्हणेन बाळा, तुला ना एकाच सिनेमात दोन दोन रोल मिळू दे.
You mean double role?
हो.
मतलब राम और श्याम, सीता और गीता, अजय और अतुल.
बरोबर बोललास बाळा, हिरो पण तूच बन आणि विलन पण तूच बन आणि स्वतः स्वतःला गोळ्या झाडून मारून टाक. गंमत केली रे बाळा, गंमत केली.
बरोबर बोलली, बरोबर.
आहे आशीर्वाद, यशस्वी हो.
ऑडिशन है ना. Thank you बाबा. तुम्ही पण घेऊनच टाका. हे काय दिलं
तू हेच देण्याच्या लायकीचा आहेस.
बाबा? ऑडिशनला जातोय, प्लीज प्लीज नरकी लावू नका, आशीर्वाद द्या.
हा ठीक आहे, ठीक आहे. हे काय पूजा उचललीस? नीट पाया पड.
एवढं इतना तो मैं यशराज के सामने भी नहीं झुकता.
यशराज येतो घरचा किराणा भरणारा यशराज येतो का?
द्या ना आशीर्वाद बाबा, काय करताय, द्या.
हा ठीक आहे, ठीक आहे, घे रे. हा ठीक आहे, ठीक आहे.
या पायाचा दिलात काय
दोन पायाचे दोन वेगळे असतात. चल दिला तर चल.
बाबा? अब इतना खर्चा हो ही गया है तो थोड़े चिप्स भी ले ही लेते हैं.
म्हणजे काय हवंय?
पैसे हवे मम्मा मम्मा मम्मा.
पैसे किती?
किती पैसे पाहिजे सांग बरं. बोल.
गोबड्या नीट बोल.
ओ घाबरले तू पण.
किती हवेत?
किती पाहिजे? 50 रुपये पाहिजे तो. मग किती?
50,000.
50,000.
बाबा कंबर दुखते का?
माझी कंबर दुखतीये.
किती हवे?
50,000
कशासाठी? कशासाठी? कशासाठी?
पोर्टफोलिओ साठी हवे.
काय करायला?
पोर्टफोलिओ, पोर्टफोलिओ फोटोज बाबा, photos.
पोर्टफोलिओ म्हणजे?
Portfolio, portfolio, portfolio.
Portfolio. 50,000चे फोटो काढायचे तुला? हा, अरे तुझ्या बारशाला एवढा खर्च केला नव्हता. 50 रुपयात पासपोर्ट साईज फोटो काढा, कुणाला द्यायचे ते नाही कळलं?
बाबा पिक्चर साठी असतात ते, लुक साठी.
लाज वाटते का रे? पैसे कमवण्याच्या वयात बापासोबत पैसे मागतोयस, हा हात पसरतोयस, कुठेतरी जाऊन जीव दे.
माझं
काय करताय?
हे झालं इकडे. एवढ्या मोठ्या मुलाशी या भाषेत कोणी बोलतं का हो? सावंतांच्या मुलाने काय केलं?
काय याच्यासारखे टपोरी होता, गेला घरातून पळून.
पाटलांच्या मुलाने काय केलं?
तो रेल्वे ट्रॅकवर झोपला आणि त्याने जीव दिला.
जाधवांच्या मुलाने काय केलं?
त्याने गच्चीवरून उडी मारून जीव दिला.
ए, मी असलं काही करणार नाहीये.
तू आता काय करू नकोस, मी नाही बघू शकत.
अरे पण मी नाहीच करणार आहे असलं काही.
तू करूही शकत नाही, त्याच्यासाठी पण लायकी लागते, हिंमत लागते, कळलं?
कशावरूनही ओरडा, मी आत्महत्या करत नाहीये त्यावर मी ओरडा माझ्यावर.
बघ ऐक, तुला काही काम धंदे करायचे, नोकरी धंदा करायचे, मला सांगा, मी देणार पैसे. अरे 50 रुपये इन्व्हेस्ट कर, 500 रुपये कमाव.
हा कुठला बिझनेस आहे
50 रुपयाचं कापड घे, गाडी धुवायला जा, 500 रुपये मिळतात.
बाबा? फ्युचर स्टार राहुल कदम गाड्या धुणार बाबा.
बघा, राजपुत्राला लाज वाटते बाळा, घरातून बाहेर पड, मग कळेल बाहेर किती महागाई वाढली येते. अरे सोन्याचा भाव आता 70,000 रुपये झालाय. तो कांदा कधी 100 कधी 50, कधी 100 कधी 50. ती मोलकरीण पहिले 1800 मागायची, आता 3600 मागते. आणि तू आहेस की
25 वर्षाचा घोडा झालाय तरी अजून घरातच आहे. उठायचंय, गिळायचं, बाहेर पडायचं, नौटंकी करायची, परत यायचं, गिळायचं, झोपायचं. 25 वर्षाचा घोडा झालाय आणि अजून बापाकडे पैसे मागतो, लाज वाटते.
सॉरी बाबा.
ही तुमची वाक्य आहे
ए
बाबा. सॉरी, ते रोज रोज सकाळी तुम्ही हे बोलताना ते ऐकून ऐकून पाठ झालंय. काल हा पॅच मी ऑडिशनला पण केला, ते म्हणाले पॅच चांगला आहे, तू घाण आहेस.
हा, तू घाण नाही, तू खूप घाण आहेस. अरे काहीतरी बापाचा आदर्श ठेव डोळ्यांसमोर. तुझ्या आईला काय हो? हा? फक्त 50 रुपये. किती? फक्त 50 रुपये घेऊन या शहरात आलो होतो आणि देवाच्या कृपेने.
50 लाखाचं कर्ज आहे डोक्यावर.
तुम्ही ना सिरियसली काय बोलायला करू नका. काय बोलायला लागलो की या मध्ये मागोमाग माझ्या. हा? वाकला वेताळा का कंबर पकडून असा असा. डॉक्टरकडे जा.
जाते.
पैसे मग काय कुठून आणणार?
नाहीये.
हे घ्या. हे बघ, तुला बाहेर जा, बाहेर जा, मुंबईच्या बाहेर जा, याच्या जुन्नरच्या बाहेर जा.
बाबा
भाग. याला जायचं ना, कळलं?
नाही.
डॉक्टरकडे जा. सांगतो ते काय कोणाशी बोलतोय काय माहिती, घरात कोण ऐकतच नाही माझं, नुसतं आपलं आपलं चाललंय.
ओ टिफिन नाही झाला, ह्याच्यात जेव्हा कॅन्टीन मध्ये.
बाबा,
राहू दे बाळा.
आज खुश तो बहुत होंगे तुम. मेरा मानुष बाप उसकी बीवी और बच्चों पे जुल्म कर रहा है और तुम होके यहाँ पे फोटो फ्रेम में बैठे हो ऐसे. क्या कसूर था मेरा कि मैंने एक्टर बनने का सपना देखा? कसूर मेरा ही था, कसूर मेरा ही था. अरे रुको भगवान, रुको, बात सुन तुम. कसूर मेरा ही था कि मैंने एक्टर बनने का सपना देखा, क्योंकि सपने तो सपने होते हैं और अपने तो बाबा बाबा थांबा ना, पॅच बात करतोय, का त्रास देताय तुम्ही?
एवढं काय बोललो असेल, काय फरक पडला असेल, पण नाही. गाढवापुढे गीता वाचली काय उपयोगच नाही.
गीता बोलतो
बरोबर येतो मी. ए, उठ! कळलं सांगायला ते जा कॉलेजला जा. कोणाच्या नादी लागतं काय माहिती बरोबर.
ओ ते ह्याच्यात जेव कॅन्टीन मध्ये.
ह्याच्यात बोलायला तर डबा बनवला असतं जाऊन आता ह्याच्यात केव्हा बोलताय.
बाबा बाबा.
OMG, 19 missed call, 82 WhatsApp messages, 72 Insta DM. Nice.
Shruti, दिवसभराचं काम मिळालं असेल ना आता तुला?
ए स्ट्रगलर, ऍटलीस्ट माझ्याकडे काम आहे, कळलं ना? तू तुझं बघ.
श्रुती, चीते की चाल, बाज की नजर और राहुल के टैलेंट पे संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकते हैं.
Ew. Yes, exactly. Ew, mom.
Mamma, मी इव आहे मम्मा, मी इव आहे. बाबा म्हणतायत, ही म्हणताय, तू पण म्हणूनच टाक आता. नाही बोलतो.
माझं ताकद नाहीये रे तेवढी, माझी कंबर दुखते रे राहुल.
काय झालंय तुला?
अरे मगाशी ते मी स्टूलवर चढले ना तर पाय घसरून पडले.
आई आई राहू दे, तुझं नेहमीच आहे. त्या बाबांचं काय करायचं काय? हा? कधी बघितलंय त्यांनी माझं टॅलेंट? तरी जायच्या आधी बरोबर असेल काहीतरी बोलून जा.
एकदा बोलून बघ ना बाप.
नाही आई, प्लीज प्लीज. मला सिरियसली असं वाटतं बाबांना माझ्या फ्युचरची काहीच पडलेली नाहीये.
राहुल,
हो आई, हो. काय मागतोय आई मी असं? काय मागतोय काय मी? लॅपटॉप मागतोय, फोन मागतोय, आयफोन, गाडी, बाईक, काय मागतोय? माझ्या कामासाठीच पैसे मागतोय ना, पण तरी ते देत. त्यांना कुठल्या तरी वेगळ्याच फ्युचरचं पडलंय आई. त्याचं लग्न झाल्यावर सोन्याचा भाव काय असणार, तेव्हा घराचा EMI, तेव्हा काय. अरे आत्ताच काय, आत्ता मला कशाची गरज आहे हे बघत. नुसता पैसा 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 आणि फक्त पैसा, बास.
तसं नाहीये रे त्यांचं.
तसं नाहीये. तुला त्यांचंच पटतं ना, ऍज ऑलवेज. ठीक आहे, स्ट्रगलर आहे ना, स्ट्रगलर. पण आज मी माझा स्ट्रगल स्वतःच संपवतो आणि तेव्हा तुम्हाला माझी किंमत कळेल.
राहुल,
नको आहेत मला.
अरे बघितलं, तुमच्यासारखंच आहे आमचे. तुमच्यात भांड्याला भांड लागतं, आमच्या शब्दाला शब्द लागतो. काय तर म्हणे बापाला करिअरची अजिबात पडलेली नाही. खरं तर ना प्रत्येक मुलाने हे समजून घेतलं पाहिजे. जेव्हा बापाने मुलाचा हात धरलेला नसतो ना, तेव्हा तोच बाप त्याची जबाबदारी घेण्याची तयारी करत असतो, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो. आणि खरं तर प्रत्येक बापाने पण हे समजून घेतलं पाहिजे, जेव्हा मुलगा बापाचा हात सोडतो ना, तेव्हा तो आपल्या बापाची जबाबदारी घेण्याची तयारी करत असतो. तुला पटतंय ना, त्यांना कधी पटणार आहे काय माहिती.
Mama! Mama! Oh no यार, शिट यार! Mama! Mama! Mama!
काय झालं, काय बाळा?
मम्मा, माझा मोबाईल पडला.
काय झालं?
माझा मोबाईल पडला मम्मा.
मोबाईल पडला तर एवढं रडतीये, तिथे अख्खी आई पडली रडते, ते दिसत नाहीये का ग तुला?
गप ग मम्मा, तू नुसती पडली आहे.
म्हणजे
माझा मोबाईल नुसता पडला नाहीये, पाण्यात पडलाय मम्मा, चालू होत नाहीये.
वा छान.
मला कळत नाही मम्मा, मी काय करू? फोन चालू झाला पाहिजे. मला टेन्शन येत आहे मम्मा, मला डिप्रेशन आलं तर मी जीव देते. मी कुठेतरी उडी मारून जीव देते मम्मा.
तो मोबाईल कुठेतरी टाकून फेकून देतो. काय चाललंय तुझं श्रुती? मोबाईल काही वेळ लागला या पोरीला.
Hello hello
Hello
hello hello hello hello, तुला माझा आवाज येतोय?
hello.
Hello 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 hello, अरे यार बोल ना, तुला माझा आवाज येतोय का?
ए मूर्ख, येतोय तुझा आवाज.
तुला ऐकायला आलं?
हो.
तुला सगळं व्यवस्थित ऐकायला आलं?
हो.
Yes! माझा मोबाईल चालू झाला. You're my lucky charm, Poppy. बरं झालं मी पहिला फोन तुला केला. I love you, I love you so much, Kiran.
कोणाशी बोलतेस फोनवर? I love you कोणाला म्हणतेस? कोण आहे फोनवर?
किरण.
किरण मैत्रीण आहे ना?
मैत्रीण मग.
काय ग तुम्ही हल्लीच्या पोरी, हे मैत्रिणी मैत्रिणींमध्ये कोणी I love you I love you म्हणतं का ग बाई? आमच्या काळी असलं काही नव्हतं I love you.
किरण मैत्रीण आहे माझी मम्मा.
तरी बाई मैत्रिणींना नाही म्हणायचं I love you, बरं नाही वाटत.
जीवा मामाची मैत्रीण आहे ना.
तरी सुद्धा नाही म्हणायचं. काही आपलं तुमचं हल्लीच्या पोरींचं.
Hello Kiran, I love you so much.
घरी कोणी नाहीये?
Mamma आहे ना, मम्माच्या नावाने फाटली ना.
काय भाषा, कॉलेजला जाऊन हे शिकते?
सॉरी अगं, ती घाबरली तुला, एवढं काय.
घाबरली?
हा.
दे मी बोलते तिच्याशी. अगं
नाही, नेटवर्क नाही आहे ना, मी व्हॉट्सअपवर बोलते तिच्याशी.
अगं पण नेटवर्क नाही तर मला व्हॉट्सअपवर कसं बोलशील?
वायफाय आहे ना, वायफायने कधी कोणाशी कसंही बोलता येतं. इसको लगा डाला ना तो लाईफ झिंगा लाला मम्मा.
हो का? अगं संध्या, म्हणजे फक्त तुझ्यात कॅल्शियमचीच कमी नाहीये, तुझ्यात ना वायफायची कमी आहे. हे श्रुती बाळा, मी एक काम करते हा. उद्यापासून मी पण इथे वायफाय लावून फिरते, म्हणजे तरी तुम्ही माझ्याशी बोलाल, हो ना? बरं ऐक ना बाळा, मी ना मगाशी त्या स्टूलवरनं पडले ग, पाय घसरून. मला जरा कमरेला बाम सोडून देतेस का ग?
ओ शिट मम्मा, माझ्या पोस्टला 1000 लाईक गेले एका मिनिटात.
हो ना ग. आई आई,
My goodness. नाही
बाम लावून देतेस ना?
का, काय झालं?
आता सांगितलं ना पडले पाय घसरून असं.
कधी कधी सांगितलंस?
म्हणजे मी एकटीच बोलत होते का?
I sorry sorry, मी ते पोस्ट टाकत होते ना, काय झालं तुला?
काही नाही, काम लावलं.
Hello. Oh shit shit shit. नाही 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 नाही, मी एक 10 मिनिटात पोहोचते. CCD right?
अगं बाळा, काम लावतेस ना?
सॉरी मम्मा, मी 10 मिनिटात पोहोचते.
अगं मी.
Yes, coming.